नमस्कार, sarv Kitchen Recipe मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक छान आणि चविष्ट अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्हाला जर माझ्या रेसिपी बघायला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे त्यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ वाया न घालता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर ही मेथीची भाजी बनवण्याकरता सर्वप्रथम मी एक मोठ्या आकाराची मेथीची जोडी घेतली होती आणि तिला व्यवस्थितपणे निसून स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता आपण काय करूया, भाजीला अगदी छानपणे कापून घेऊया. तर बघा या ठिकाणी मी अगदी छान अशा पद्धतीने या मेथीला बारीक कापून घेतलेले आहे. तर लगेचच आपण आता भाजी बनवण्याची तयारी करूया. याकरता मी गॅसवरती कढईमध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपण अर्धा टीस्पून इतके जिरे टाकून घेऊ आणि जिऱ्याला मध्यम आचेवरती व्यवस्थितपणे फ्राय करून घेऊ. जिरे फ्राय झाले की यामध्ये मी संपूर्ण कापलेली भाजी टाकून घेत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये थोडीशी वेगळ्या पद्धतीने ही भाजी मी बनवत आहे. म्हणजे जे लोक मेथीची भाजी खात नाही किंवा ज्यांना मेथीची भाजी आवडत नाही तर अशा पद्धतीने एकदा मेथीची भाजी घरी नक्की करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण ही भाजी अगदी आवडीने खातील. तर आता आपण या भाजीला मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतवून घ्यायची आहे. म्हणजे साधारणतः 2 ते 3 मिनिटांपर्यंत या भाजीला व्यवस्थितपणे परतवून घेतली की भाजी हलकीशी सॉफ्ट होईल. नंतरच मग आपण मसाला बनवण्याची तयारी करूया. तर बघा अशा पद्धतीने सतत चालवत मी साधारणतः 2 ते 3 मिनिटांपर्यंत या भाजीला परतवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये थोडेसे वाटाणे टाकून घेऊया. तर या ठिकाणी मी साधारणतः अर्धी वाटी इतके फ्रेश वाटाणे घेतलेले आहे. हिवाळ्यामध्ये बाजारामध्ये मेथीची भाजी तसेच हिरवे फ्रेश वाटाणे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे, शिवाय स्वस्त आहे. तर याचा वापर करून ही Healthy Recipe तुम्ही घरी नक्की करून बघा. 1 ते 2 मिनिटं मटरलाही आपण या भाजीसोबत फ्राय करून घेऊ, जेणेकरून मटरचाही कच्चेपणा या ठिकाणी चालला जाईल. आणि जवळपास 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मेथी आणि मटर या ठिकाणी दोन्ही चांगल्या प्रकारे परतलेले आहेत. तर आता आपण याला एका वाटीमध्ये काढून घेऊ. तुम्ही हवं तर डायरेक्ट मसाल्यामध्येही मेथीची भाजी आणि मटर शिजवू शकता, परंतु अशा प्रकारे थोडेसे परतवून घेतले की याची चव अगदी छान येते. आता मी पुन्हा सेम कढाईमध्ये साधारणतः 3 ते 4 चमचे तेल टाकत आहे. सोबतच या ठिकाणी मी 1 चमचा तुपाचाही वापर केलेला आहे. तुपाऐवजी तुम्ही या ठिकाणी बटर घातले तरीही चालेल. लक्षात ठेवा, रेस्टॉरंट स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल मेथी मटर मलाई बनवताना आपल्याला तुपाचा किंवा बटरचा वापर नेहमी करायचा आहे. यामुळे काय होते की ही भाजी अधिकच चविष्ट बनते. तेल गरम झाले की आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे, 2 साबूत लाल मिरच्या आणि 1 चमचा बारीक चिरलेला लसूण टाकून घेतलेला आहे. लसणाचा वापर या भाजीमध्ये मी थोडासा जास्तच केलेला आहे, कारण की लसणामुळे या भाजीची चव खूपच छान लागते. मिक्स करून घेऊ संपूर्ण जिन्नस व्यवस्थितपणे आणि मध्यम आचेवर जिरं, लसूण आणि मिरचीला आपण साधारणतः 2 मिनिटांपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. जिरं आणि लसूण व्यवस्थितपणे परतला की यामध्ये मी एक बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे टाकत आहे.
तर बघा, अशा प्रकारे संपूर्ण बारीक चिरलेला कांदा यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये पाऊण चमचा इतकं मीठ टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ मिठाला कांद्यासोबत व्यवस्थितपणे. मीठ घातल्याने काय होते की कांद्याला पाणी सुटते, शिवाय कांदा हा लवकर शिजतो म्हणजे लवकर मऊ पडतो. त्यामुळे मी नेहमी कांदा शिजवताना थोडासा मिठाचा वापर करते. आता आपण यावरती झाकण ठेवून साधारणतः 4 ते 5 मिनिटांपर्यंत कांद्याला चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. म्हणजे जोपर्यंत कांदा हा व्यवस्थितपणे मऊ पडत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवायचे आहे. आणि साधारणतः 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी कांद्याला पाणी सुटलेले आहे. शिवाय कांदा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. तर आता आपण यामध्ये 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेऊ. मिक्स करून घेऊ टोमॅटोलाही व्यवस्थितपणे. टोमॅटोवरती झाकण ठेवून आपण टोमॅटोला साधारणतः 4 ते 5 मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे टोमॅटोही चांगल्या प्रकारे शिजला जाईल. तर बघा, अशा प्रकारे पुन्हा मी टोमॅटोवरती झाकण ठेवलेले आहे. कांदा आणि टोमॅटो चांगल्या प्रकारे शिजला की भाजी दिसण्यास आणि खाण्यास दोन्ही बाबतीमध्ये चांगलीच बनते. तर बघा, थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो या ठिकाणी पूर्णपणे शिजलेला आहे. अशा प्रकारे मी टोमॅटोला व्यवस्थितपणे मॅश करून घेतलेले आहे. तर आता आपण यामध्ये काही सुके मसाले ॲड करू. सुक्या मसाल्यांमध्ये मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरचीची पावडर टाकलेली आहे. सोबतच पाऊण चमचा इतकं घरगुती लाल तिखट घेतलेलं आहे, कारण की काश्मीरी लाल मिर्च पावडर ही थोडीशी कमी तिखट असते. सोबतच 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाऊण चमचा यामध्ये मी हळद टाकत आहे. ही भाजी बनवण्याकरता मी फक्त बेसिक मसाल्यांचाच वापर केलेला आहे. तुम्हाला जर इतर मसाले आवडत असतील तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मसाल्यांनाही आपण मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटांपर्यंत व्यवस्थितपणे परतवून घेऊ, जेणेकरून मसाल्यांचा सुगंध या भाजीमध्ये चांगल्या प्रकारे येईल. मसाले परतले की आपण यामध्ये 2 चमचा इतकी फ्रेश क्रीम टाकून घेऊ. तर ही भाजी बनवण्याकरता या ठिकाणी मी अमूल फ्रेश क्रीमचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही ताज्या दुधाची साय व्यवस्थितपणे मॅश करून यामध्ये टाकली तरीही चालेल. Restaurant style मेथी मटर मलाई बनवताना आपल्याला फ्रेश क्रीमचा वापर हा आवर्जून करायचा आहे. यामुळे काय होते की आपली भाजी अगदी हॉटेलसारखी चविष्ट अशा पद्धतीची या ठिकाणी तयार होते. आणि यानंतर यामध्ये मी 1 चमचा इतकं बेसन घालत आहे. बेसनालाही आपण या मसाल्यांसोबत साधारणतः 2 ते 3 मिनिटांपर्यंत परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसनाचा कच्चेपणा या ठिकाणी चालला जाईल. तुम्ही हवं तर अगोदर बेसनाला तव्यावरती भाजून नंतर यामध्ये ॲड केलं तरीही चालेल, परंतु मी अशा प्रकारे मसाल्यांसोबतच आज याला मिक्स करून परतवून घेणार आहे. तर बघा, 2 ते 3 मिनिटांपर्यंत सतत हलवत आपण बेसनाला व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेला आहे. हॉटेलसारखी मेथी मटर मलाई बनवताना बेसन घालणंही तितकंच गरजेचं आहे, कारण की बेसन घातल्यामुळे या भाजीला एक थिकनेस आणि घट्टपणा येतो. शिवाय भाजी दिसण्यास आणि खाण्यास दोन्ही बाबतीमध्ये छान अशा पद्धतीची तयार होते. बेसन व्यवस्थितपणे परतले की आपण यामध्ये मटर आणि मेथीची भाजी घालून याला व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे संपूर्ण मसाल्यांसोबत आपण या भाजी आणि मटरला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी आणि मटरला आपण साधारणतः 2 मिनिटांपर्यंत या मसाल्यांसोबत परतवून घेऊ आणि नंतर यामध्ये पाणी ॲड करूया.
भाजी छानपणे परतलेली आहे. तर आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही भाजी बनवताना आपल्याला या ठिकाणी पाण्याचा वापर जास्त अजिबात करायचा नाही. फक्त 1 ग्लास पाण्याचाच या ठिकाणी मी वापर केला आहे. तुम्ही हवं तर एकाऐवजी 1.5 ग्लास पाणी यामध्ये घालू शकता, परंतु यापेक्षा जास्त पाणी यामध्ये टाकू नये. शेवटी चवीनुसार यामध्ये मी मीठ टाकून घेतले आहे. तर साधारणतः अर्धा चमचा या ठिकाणी मिठाचा वापर केला आहे, कारण की सुरुवातीला कांदा परतवताना आपण यामध्ये मीठ घातलेले होते, त्यामुळे मिठाला या ठिकाणी प्रमाणातच टाकायचे आहे. मिक्स करून घेऊ संपूर्ण भाजीला व्यवस्थितपणे आणि मध्यम आचेवर साधारणतः 7 ते 8 मिनिटांपर्यंत भाजीला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजी या ठिकाणी तयार झाली आहे. हिची कलर आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि भाजीला एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स फॉलो करून तुम्ही अशा पद्धतीने ही मेथी मटर मलाई घरी नक्की करून बघा, घरातील सर्वांनाच खूप आवडेल. गरम गरम चपाती, रोटी तसेच भातासोबत ही भाजी अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने भाजी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी sarv Kitchen Recipe आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.